मिलिंद सोंडकर यांचा वाढदिवस उत्साहात साजरा, अनेक मान्यवरांचे शुभेच्छा संदेश. शहरात विविध ठिकाणी वाढदिवसाचे आयोजन. मिलिंद सोंडकर यांचा वाढदिवस यंदा विशेष उत्साहात आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. त्यांच्या मित्रपरिवारासह अनेक मान्यवरांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. काहींनी थेट भेट देत स्नेहपूर्वक शुभेच्छा दिल्या, तर अनेकांनी फोन, व्हॉट्सअप व सोशल मीडियाच्या माध्यमातून आपले प्रेम व्यक्त केले. या विशेष दिवशी केवळ त्यांच्या घरीच नव्हे, तर शहरातील विविध भागांमध्येही त्यांचा वाढदिवस मित्रपरिवार व चाहत्यांकडून साजरा करण्यात आला. काही ठिकाणी केक कापण्याचे छोटे कार्यक्रम, तर काही ठिकाणी सामाजिक उपक्रमांद्वारे वाढदिवस साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त सोंडकर यांना पुष्पगुच्छ, ग्रीटिंग कार्ड्स आणि खास संदेश देऊन गौरवण्यात आले. या दिवशी त्यांच्यावर सोशल मीडियावरही शुभेच्छांचा वर्षाव झाला. मिलिंद सोंडकर यांनी या प्रेमळ शुभेच्छांबद्दल सर्व मित्रपरिवार, मान्यवर आणि शुभेच्छकांचे आभार मानले आहे. भविष्यातही असेच सहकार्य व सद्भाव कायम राहो, अशी भावना त्यांनी व्यक्त केली. या सर्व आयोजनातून मिलिंद सोंडकर यांच्या सामाजिक व मैत्रीपूर्ण वर्तुळ किती व्यापक आहे याची प्रचिती आली. वाढदिवस हा केवळ एक दिवस नसून लोकांच्या प्रेमाचा उत्सव असतो, हे या निमित्ताने पुन्हा एकदा स्पष्ट झाले. युवा क्रांती न्यूज, शेगाव.